IPLचा जोरात हंगाम चालू आहे आणि ह्या सगळ्या हंगामामध्ये एक टीम टीकेची धनी झालेली आहे. त्या टीमचं नाव आहे मुंबई इंडियन्स. कारण ह्या मुंबई इंडियन्स टीमला आत्तापर्यंत आपण बघतोय पराभवाचा सामना करावा लागला होता आणि मग ह्या टीममध्ये सगळ्यात महत्त्वाची उणीव जाणवत होती ती सूर्यकुमार यादवची. याचं कारण तो आपण म्हणूयात जरा काही कारणाने त्याला थोडीशी इंजुरी झालेली होती, त्याच्यामुळे तो क्रिकेट टीममध्ये दिसत नव्हता. आणि पण आपण बघितलं असेल का कालच्या मॅचमध्ये तो खेळला. काल मॅच कुणाची होती? काल मॅच होती RCBची आणि मुंबई इंडियन्सची. तर ह्या सामन्यामध्ये तो खेळला आणि ह्या सामन्यामध्ये त्याने असं पुनरागमन केलं, असं पुनरागमन केलं, तर आपण बघितलं असेल मित्रांनो, धुवाधार एकदम सूर्यासारखा चमकला. म्हणजे सूर्याचं तेजसुद्धा त्याच्यापुढे काल फिकं पडलं, हे आपल्याला मित्रांनो बघायला भेटलं. म्हणजे T20 कारकिर्दीमधील त्यांनी त्याच्या T20 कारकिर्दीतील सर्वात जलद जलद रीतीने शतक त्यांनी काल झळकवलं. रोहित शर्मा आणि ईशान किशन आपण बघितलं असेल काल का ईशान किशन हा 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 त्यांनीसुद्धा काल जोरदार फटकेबाजी केली आणि त्याला साथ दिली रोहित शर्माने. पण त्याच्यानंतर आला सूर्यकुमार यादव. कारण बऱ्याच दिवसापासून सगळे मुंबई, जे कोणी मुंबई इंडियन्सचे फॅन असतील, आता तो भाग वेगळा का दोन गट तयार झाले, ते एक रोहित शर्मा गट, एक आपण छपरी गट म्हणतोय, तर सगळेच जण म्हणतात छपरी गट. तर असे दोन गट तयार झालेले आहेत. आणि पण का सगळ्यांना मुंबई इंडियन्स जिंकावी अशी त्यांची अपेक्षा होती आणि ती काल अपेक्षा मुंबईच्या टीमने काल पूर्ण केली आणि काल अशी जोरदार फलंदाजी केली. जर असं वाटत होतं 300 जरी धावा काल RCBने केल्या असत्या तरीसुद्धा त्या धावा काल मुंबई इंडियन्सनं मारल्या असत्या. 15 ओव्हरमध्ये जवळजवळ 200 धावा काल त्यांनी केल्या. आता हे 2 वर्षापूर्वी म्हणजे 2022ला गुवाहाटीमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध खेळलेल्या T20 सामन्यामध्ये जवळजवळ 18 चेंडूमध्ये सूर्यकुमार यादवने हाफ सेंचुरी केली होती. आणि पण आता त्यांनी काल जी केली ती फक्त 17 चेंडूमध्ये काल त्यांनी हाफ सेंचुरी केली. आणि म्हणजे त्यांनी फक्त 27 मिनटं फलंदाजी केली, 19 चेंडू खेळला, त्याच्यात 4 षटकार मारले, 5 चौकार मारले, 273च्या स्ट्राईकने 52 धावा त्यांनी काल केल्या आणि फक्त 17 चेंडूमध्ये त्यांनी त्याचं हाफ सेंचुरी पूर्ण केली. आपण बघितलं असेल का आत्तापर्यंत हे काय त्याचंच पहिलं फास्ट वगैरे हाफ सेंचुरी नव्हती. 2021ला ह्याच मुंबई इंडियन्सच्या संघामधल्या ईशान किशनने 16 चेंडूमध्ये हाफ सेंचुरी केली होती. आणि मग मित्रांनो, एकंदरीत जर आपण असं सगळं बघितलं तर का सूर्यकुमार यादवच्या जे काय पुनरागमन झालं परत ग्राउंडमध्ये, तर ते फार एकदम सक्सेसफुल ठरलं. आणि नंतर मुंबई इंडियन्सच्या टीमने ह्या RCBचा एकदम पळून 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 असा धुवा उडवला. 15 ओव्हरमध्येच त्यांनी जवळजवळ 200 धावा करून टाकल्या, 5 ओव्हर बाकी ठेवल्या, 7 विकेटसुद्धा बाकी ठेवल्या आणि भला मोठा विजय काल मुंबई इंडियन्सने मिळवला.